हॅलो.
बोला.
अहो काय ते पोरं लागले, त्या दाखला मिळेना दिना, ते आता ही पोरं लागल्यात फास लावून घेऊन मराय. काय करताय जरा काय तर हातपाय हलवा खचून.
हम्म, चालू आहेत ना.
हा.
चालू आहे, तेच करायला.
अहो बघा करा, वयवाढीचं बी करा. काय ती पोरं बी अडगी, काय तर मेल्यावर काय मिळणार आहे? कुठली भरतीन, कुठलं वयवाढीन, कुठली काय. पण हे समाज अडाणी मुलांचा काय तर घ्यायला करा, आळा जरा घाला.
हम्म. कुठून बोलायले तुम्ही?
हो.
कुठून बोलायले?
हो, कोल्हापुरातनं बोलतोय.
कोल्हापुरात का?
हो, अहो बघा, एवढे एवढे सांभाळून शिकवून आता वयवाढीसाठी फास लावून घेतला, दाखला ते ओबीसीचा मिळेना, फास लावून घेतला, मग अशी मरायला लागली. अहो काय करूया सांगा, जतन करून काय उपयोग आहे?
कोण कोण घेतलाय फास लावून?
अहो इथं आता कोल्हापुरात एक मुलानं फास लावून घेतला, तो ह्याचा दाखला दिला नाही म्हणून.
SCBCचा?
हा. हा, मग काय केलं पाहिजे सांगा की. तर ह्याच्यासाठी जरा काय तर प्रयत्न करा, वयवाढीचा जरा प्रयत्न करा. नाहीतर आता हे जर जमलं नाही तर ते जर बघून ते म्हणतंय मी बी फास लावून घेतो, ते एक म्हणतंय मी औषध खातो. अरे मग ही आम्ही जगिवलीत कशासाठी?
हो ना, हो ना.
हो बघा, तेवढा काय तर प्रयत्न करा.
काका, आता काय झालंय, हे आचारसंहिता चालू.
अहो होय, पण यातनं जरा काय तर जरा कुठं दिवसा की आता आचारसंहिता चालू आहे, आमचं दुःख तुमच्या मोर आम्ही मांडलं का नाही?
हो ना, हो ना.
बघा एवढं काय तर एवढं वय वाढवा म्हणजे जमतंय. आज उद्या आज उद्या तवर गेलं वय पुढं.
तुम्ही तुमच्या तिथल्या स्थानिक खासदारांना पण बोला ना.
अहो खासदार म्हणतात उद्या बघूया, परवाची बघूया, असं म्हणतात खासदार बी. आता काय बोलाय सांगा.
उद्या बघू, परवा बघू म्हणा. इलेक्शन मध्ये आम्ही बी तसंच म्हणू ना, उद्या बघतो, परवा बघतो.
अहो इलेक्शन मध्ये
आता मी काय नेता नाही, मी एक शिक्षक आहे फक्त.
हे बघा, म्हणणं बरोबर आहे, पण आमच्यासारख्या गरीब लोकांचं कोण मनाव घेतोय हो?
आता मी काय नेता नाही, मी शिक्षक आहे. मी काय करणार, युट्यूबला बोलणार, दुसरं काय करणार सांगा ना.
अरे बघा, नुसता प्रयत्न करा. तुम्हाला काय लावा नाही वयवाढी द्या, आम्ही असं काय म्हणलोय का?
नाही नाही नाही, तो विषय नाहीये.
हा.
आता आपण ते युट्यूबला बोलायलो, बाकी दुसरं काय, सरकारनं नोंद घेतली पाहिजे ना त्या गोष्टीची.
अहो हे बघा, सरकारनं मग घेतली पाहिजे. आमच्यासारख्या गरिबाची घेतील का? तुमच्यासारखे जरा बोलणारा काय तर मार्ग सांगणाऱ्याची घेतील का आमच्यासारखे घेतील?
तर बोलायलो दररोजच, काय करावं तेच कळणार. आता हे काय परभणीत पोर आलेत भेटायला, त्याच्यासाठी सर वय वाढ वाढ झाली पाहिजे.
हा, असंच काय तर करावं प्रयत्न. आम्ही काय दुसरं दुसरं काय करा म्हणत नाही. तुम्ही बोलताय म्हणून आम्ही अडग्या माणसानी, शेतकरी माणसानी काय करायचं सांगा तुम्ही आता.
नाही नाही, करतो मी काहीतरी. आज आज बोलणार आहे युट्यूबला, पाहू आपण.
हा, तुम्हाला हे बघा, तुम्हाला भेटाय यायचं म्हणलं तर आम्ही कधी एकमेकाकडनं 2 रुपये घेतलं पाहिजे, तेव्हा अशा परिस्थितीत आमची आणि मुलाने असं केल्यावर आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सांगा की.
काय फक्त हा, बोला ना. नाही काका, भेटायला येऊ नका, मीच तुम्हाला येईल. आज बोलायला युट्यूबला पाहू, नसल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता काय झालं, एक निवेदन पोरांना द्यायचं सांगतो एक बराबर.
होय, बरोबर आहे, करा काय तर प्रयत्न करा.
हो हो काका, नक्की.
हो.
हो, चालतंय.
ठीक आहे, हा ठीक आहे.
हो.